नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील पेन्शनधारकांना 1 जुलैपासून पगारात होणार वाढ, शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. महाराष्ट्र राज्यातील पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 58% दराने DA वाढ लागू करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 20/10/25 रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की केंद्र सरकारच्या कार्मिक व लोकतक्रारी व निवृत्तीवेतन मंत्रालय, निवृत्तीवेतन व निवृत्तीवेतनधारकांचे कल्याण विभाग, नवी दिल्ली यांच्या दिनांक 8/10/25 रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत ही महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारक अधिकारी संदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीकरिता अग्रेषित करण्यात आलेली आहे. यानुसार सरकारच्या कार्मिक, लोकतक्रारी व निवृत्तीवेतन मंत्रालयाच्या सदर नमूद कार्यालयीन आदेशानुसार 1 जुलैपासून लागू करण्यात आलेली 3% महागाई भत्त्यातील दरवाढ व नमूद करण्यात आलेल्या इतर तरतुदी महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्तीवेतनधारकांना तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारकांनाही लागू असणार आहे. तसेच त्यानुसार आता महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्तीवेतनधारकांना, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना 1 जुलैपासून 58% दराने महागाई भत्ता अनुज्ञेय असणार आहे.